अचानक काही भागात पावसाने हाहाकार माजवले आहे. रस्ते वाहून जाण्याचा धोका, नदी नाले पाण्याने भरून वाहू लागले आहेत. हवामान बदलाच्या या अचानक परिस्थितीत लोक घाबरत आहेत. महाराष्ट्रात येत्या 24 तासात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. IMDने भयानक चेतावणी जारी केली असून नागरिकांनी घराबाहेर पडणे टाळावे, सुरक्षित ठिकाणी राहावे अशी सूचना दिली आहे. पुणे, नाशिक, सांगली, औरंगाबाद आणि कोकणात पाऊस प्रचंड प्रमाणात पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी रस्ते वाहून जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनाने सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केले आहे. घटना एका गावात अचानक आकाश काळ्या ढगांनी भरलं आणि वारा जोरात वाहू लागला. काही मिनिटातच पाऊस जोरात सुरू झाला. शेतातील पीक पाण्यात बुडू लागले. शेतकऱ्यांनी व गावकऱ्यांनी आपल्या कुटुंबासह उंच स्थळी स्थलांतर झाले. काही ठिकाणी वाहने अडकली, रस्ते बंद झाले. राज्याच्या काही भागात वीज पुरवठ्यावरही परिणाम झाला आहे. रेल्वे आणि बस सेवा प्रभावित झाली आहेत. लोकांनी गरजेपुरतेच बाहेर पडावे असे प्रशासनाने सांगितले आहे. या हवामानामुळे आपल्याला प्रश्न पडतो, आपण इतक्या अचानक येणाऱ्या पावसासाठी किती तयार आहोत? आपले पीक, घर सुरक्षितता व वाहनांची काळजी आपण घेत आहोत का? तुमच्या मते लोक IMDच्या चेतावणीला गांभीर्य देतील का? तुम्ही स्वतः सुरक्षित राहण्यासाठी काय पावले उचलाल?
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.